हाय सगळ्यांना. तर मला बनवायचे आहे उकडीचे मोदक. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मला उकडीचे मोदक बनवायचे आहे म्हणून. तर चला आता उकडीचे मोदक बनवू. तर काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. बघा, हे इथे खोबरा किस आहे, एक वाटी खोबरा किस आहे आणि ते आरची गूळ बारीक करत आहे आणि विलायची घेतलं आहे. हे बघा, आरची गूळ बारीक करत आहे आणि थोडी खाकस, इथून जेवढी लागते तेवढी खाकस घेते. तर चला आता तयार हे. तर मी गॅस ऑन केली आता. तर चला मी बनवते आता, दाखवते तुम्हाला. सर्वात आधी आपण गॅस कमी करून घेते. खोबरं टाकते याच्यामध्ये. चल साईडनं हो, साईडने हो नाही का? झालं ना गुळ बारीक?
अरे मी खाकस टाकतो काही बी नाही करत मी. मी म्हटलं मला ट्राय करू दे एक दिवस पहिले. मी कशासाठी बनवायला लागले आणि तो बनवणारच आहे मग गणपतीच्या दिवशी. मला बनवू दिलं असतं ना आता.
तर आपण याच्यात आता थोडंसं साजूक तूप टाकू. तर बघा, मी थोडं तूप टाकलेलं आहे आणि याला थोडं उकळू देऊ गरम. गरम पण झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकते खोबरा किस. हो, तर याच्यामध्ये टाकते आता गूळ. बघा, जेवढं लागते याच्यामध्ये तेवढं अंदाजे गूळ टाकते मी. लागेल आणखीन तर टाकणार. तर बघा, मी थोडंसं पुन्हा या गूळ करते याच्यात. मिक्स करते. आता थोडीशी खाकस टाकते. बघा, आता आपला सारंग रेडी झालेला आहे आणि विलायची पावडर. आता याला मी मिक्स करून घेते. बघा, आपला सारंग तयार झालेला आहे. गॅस पण बंद केले मी. तर चला आता याला थंड होऊ देते आणि तोपर्यंत मी हे पीठ उकडून घेते.
तर बघा पाणी पण मस्तपैकी उकळलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकते मी आता हा एक वाटी तांदळाचं पीठ. चला मी याला मिक्स. तर बघा तांदळाचा पीठ त्याला छानपैकी मस्त मळून पण घेतलेला आहे. तर चला याला आता मी मॅश करून घेतलं. आता याचा छान मॅश मॅश करून झालं तर याला आता मी मळून घेते. तर बघा मस्तपैकी पीठ पण मळून झालेलं आहे आणि हा मोदकच्या शशा. तर चला आता मी मोदक बनवून घेते. तर बघा आपल्या मोदकला मी तूप पण लावून घेतलेलं आहे. तर चला आता मी याला बनवते. याच्यामध्ये आता गोळा टाकते. फर्स्ट टाइम बनवत आहे, आता जमते की नाही जमत तर बघू आता. तर बघा असे मोदक झाले जसे जमले तसे, कारण की पीठच नव्हता जमला. मी काही याच्याने केले नाही, हातानेच बनवले आणि ते उकडायला ठेवले आहेत. आता हे झाल्यानंतर दाखवते, कारण की मला जमले नाही हे मोदक, कारण की पीठच नव्हता जमला. तर हाताने जसे वाया जाण्यापेक्षा जसे जमले तसे मी केले. काही मोदकाचा सेप आला नाही याला, कसे मी बनवले याला आता. तर बघू आता. तर बघा आता हे मोदक तयार झालेले आहे.
चिमूस.
सेप तर काही जमलंच नाही.
शासक बनवतो आता.
आता साशामध्येच तर नाही जमलं पीठ. तर साईलला टेस्ट करायला देते. घे साईल एक उचल ना,
थांब थांब एक मिनिट.
बघ एक खाऊन आता कसं झालं तर.
मी काय बोलतो, पहिल्यांदा वाटलं असं काही.
हं स्टेम चांगलं लागते.
जी पूर्वी तू मला बोलत होती ना, त्यासमोर फेल आहे.
हां, कोणते मोदक फेल आहे?
पुरांचे.
पुरणाचे मोदक फेल आहे.
एक नंबर टेस्ट आहे असं म्हणजे हे छोटं कोणतरी टेस्ट.
तर मी बघते आता टेस्ट करून थोडंसं सॅम्पल कसं वाटते तर.
त्यांना आता मोदक पाहिजे, हेच पाहिजे आपल्याला.
हो का?
पुन्हा का तेव्हा समज नाही आला, असं अर्धा नाही म्हणजे.
हम्म.
कोणतं मोदक आवडले, पुरणाचे की हे वाले?
हेच चांगलं लागतं.
केसर किती काढून टाकले वरून?
केसर वगैरे नाही टाकलं, तूप सोडला थोडंसा, तुपाची धार सोडली.
हॅलो, बोला.
छान झाले मोदक मस्त. कोणाचं आहे?
पण पीठमध्ये नाही का थोडं मीठ टाकायला पाहिजे नव्हता. मीठ वगैरे टाकलं नाही ना काही नाही. मेन म्हणजे ते पीठच नाही जमलं, मळण्यातच बरोबर नाही आलं, कारण की ते ठोकळ ठोकळ होते. तांदूळ घरीच पिसलं, बारीक राहिलं असतं मस्त जमलं असतं. छान लागते, मस्त जमले. जेवण वगैरे केलं तर आता खायची इच्छा नाही आहे. तर कसं वाटली माझी रेसिपी नक्कीच सांगा. चला बाय.